वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्तेपदी उत्कर्षा रूपवते यांची निवड. अकोले Yuva Dhyeya. वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्तेपदी 6 जणांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यात नुकतीच शिर्डी लोकसभा निवडणूक लढविलेल्या उत्कर्षा रूपवते यांचा समावेश करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी वंचितच्या प्रवक्त्यांची यादी जाहीर केली. यात रूपवते यांच्यासह दिशा पिंकी शेख, अरुण जाधव, सिद्धार्थ मोकळे व तय्यब जाफर यांचा समावेश आहे. रूपवते यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत तब्बल 90,000वर मते मिळवली. सुरुवातीला काँग्रेसकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्या रूपवते यांच्यासाठी महाविकास आघाडीकडून ही जागा सुटू शकली नाही. माजी खासदारांना पुन्हा उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत प्रवेश देत त्यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर रूपवते यांनी वंचितमध्ये प्रवेश केला होता. मात्र निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे वंचितकडून आता त्यांच्यावर ते प्रवक्तेपदाची महत्त्वाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.